मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा आरक्षणासाठी एल्गार पुकारलाय. कुणबी आरक्षणासाठी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाचा इशारा जरांगेंनी दिलाय. तर आंतरवाली सराटी ते मुंबईकडे जाण्याचा रोडमॅपही जरांगेंनी जाहीर केलाय. 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेनं रवाना होणार. शहागड पैठण मार्गे शेवगाव, पांढरी पूल, आळेफाटा, शिवनेरी दर्शन, कल्याण, वाशी, चेंबूर मार्गे 29 ऑगस्टला आझाद मैदानावर पोहोचणार. दरम्यान शिवनेरी गडावर जरांगे पाटील यांचा मुक्काम देखील होण्याची शक्यता आहे. तर 29 ऑगस्टचा मोर्चा गर्दीचे सगळे रेकॉर्ड मोडणार असल्याचा दावा जरांगेंनी केलाय.
पहिल्यापेक्षा 5 पट लोक जास्त जाणार मुंबईत यावेळेस.
कसं स्वरूप असणार आहे? कुठून तुम्ही सुरुवात करणार?
आम्ही आंतरवालीतून निघतोय, पैठण मार्गे शेवगाव, शेवगावहून अहिल्यानगर मार्गे आम्ही शिवनेरी जुन्नरला येतोय. पहिला मुक्काम आमचा तिथं पडतोय. मग त्या मेळशेज घाटातून, माळशेज घाटातून आम्ही कल्याण, कल्याणहून आझाद मैदान.
मनोज जरांगेंनी जानेवारी 2024 मध्ये अंतरवाली सराटी ते वाशी असा लॉंग मार्च काढला होता. मात्र 26 जानेवारी 2024ला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाचा ड्राफ्ट जरांगेंच्या हाती सोपवला. मात्र अजूनही त्याची अंमलबजावणी न झाल्यानं जरांगेंनी पुन्हा मुंबईच्या दिशेनं लॉंग मार्च काढण्याचं जाहीर केलंय. मात्र आता त्यांच्या मागण्या काय आहेत ते पाहूया. मराठा कुणबी एक असल्याचा GR काढा. हैदराबादचं सातारा आणि बॉम्बे गॅझेट लागू करा. आरक्षणासाठी सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करा. मराठा आरक्षणाच्या काळात दाखल झालेले गुन्हे मागे घ्या. मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्याच्या वारसांना नोकरी द्या. आता जरांगेंनी मुंबईकडे कूच करण्याचं जाहीर केल्यानं सरकारचं टेन्शन वाढलंय. त्यामुळे सरकार मनोज जरांगेंच्या लॉंग मार्च बाबत यशस्वी तोडगा काढणार की जरांगेंचा लॉंग मार्च मुंबईत धडकणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. अक्षय शिंदेसह bureau report, Saam TV news, Jalna.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.